वसंत पुरुषोत्तम काळे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने आज त्यांच्या लेखनातील माझ्या अत्यंत आवडत्या कादंबरीतील हा परिच्छेद. वेटरने आणलेल्या बिलाच्या मागे मजकूर लिहून Partner ने माझ्या हातात ठेवला. माझं सुख माझं सुख हंड्या झुंबर टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळघरात कोंडलं. बहिणाबाई ना? येस. इतका चांगला संदेश बिलाच्या कागदावर उगीच लिहिलास. थांब, मी दुसरा कागद आणतो, हाच मजकूर पुन्हा लिही. Partner म्हणाला, अशा संदेशासाठी बिलासारखा कागद नाही. असं कसं? माणूस नुसत्या काव्यावर जगत नाही, मागची बाजू व्यवहाराचीच. आणि एखाद्या अरसिक अकाउंटमधल्या माणसानं बिलाची बाजू अगोदर पाहिली तर? तर कागद फिरवून सांगायचं, व्यवहारापलीकडे जगात खूप आनंद आहे, नया पैशात मांडता न येणारे.